नमस्कार, मी प्रकाश आंधळे, आळंदी अ, देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून आलोय. अ, माझी ही तिसरी वेळ आहे अ, अमळनेरला येण्याची. अ, Amalner देवस्थानमध्ये अ, जर सपोज आल्याच्या नंतर तुम्हाला ज्या गोष्टी बघण्यास मिळतील इथं, अ, स्वयंशिस्त, अ, टापटीपणा अ, आणि एक प्रसन्नता, ह्या गोष्टींसाठी साडेतीनशे किलोमीटर दूरवरती आम्ही दरवेळेस येतो. अ, मी सर्व सगळ्यांना नम्र आव्हान करेन, तुम्हीही जरूर या. अ, इथली अ, इथल्या सगळ्या गोष्टी पहा, त्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली प्रसन्न व्हाल. एक ऊर्जावान स्रोत सोर्स आहे इथे. अ, एक जागृत देवस्थान मंगळदेवाचं आहे आणि इथे एक चैतन्य आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संयुक्ता देशमुख अमरावतीवरनं आलेली आहे. मी बाय प्रोफेशन सिव्हिल इंजिनियर आहे इंजिनियर आहे. ॲक्च्युली आमच्या गुरुजींनी मंगळ दोषाची, सौम्य मंगळ दोषाची पूजा करायला सांगितली होती, तर अमळनेरचं स्थान सूचित केलं होतं. तर आज आम्ही इथे दर्शनाला आलो आणि आम्ही सौम्य मंगळाची अभिषेक सुद्धा केला. खूप छान असं दर्शन झालं आमचं आणि अभिषेक करून सुद्धा आनंद मिळतोय.
मी प्रदीप देशमुख अमरावतीवरून आलेलो आहे. मुलीच्या लग्नासंबंधी मंगळग्रह दोष अ, गुरुजींनी सांगितला होता, त्याप्रमाणे आम्ही इथे आलो अमळनेरला. अ, पूजा अभिषेक वगैरे केला, सर्व व्यवस्थित झाली पूजा वगैरे. परिसर पण छान आहे इथला, मंदिर पण छान आहे.
नमस्कार, मी आहे Shivam वानखेडे. अ, मी मुंबईमध्ये ॲज अ कोरिओग्राफर म्हणून काम करतो आणि मी खास मुंबईहून स्पेशल मंगळग्रह मंदिरात दर्शन घ्यायला आलोय. अ, मी आज मंगळग्रह मंदिरात आलोय. खरंच मंदिरात येऊन अ, खूप छान वाटतंय आणि भारतातलं एकमेव असं मंदिर आहे जिकडे अ, मंगळ ग्रह देवाची मूर्ती आहे आणि इतका छान परिसर आहे, खूप चांगली व्यवस्था इकडे केली आहे. आणि मी महाले सरांना पण भेटलो, जे अध्यक्ष आहेत इकडचे. तर खूप छान वाटतंय आणि I think me lucky आहे की मी इकडे आलो आणि देवाचं दर्शन भेटलं. सो खूप छान वाटतं.